SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्र मंडळाच्या पाचव्या आरतीचा मान सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना. सविस्तर वृत्त असे, गेल्या 21 वर्षांपासून रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, युवा नेते नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी सातपूर कॉलनी येथील आनंद छाया स्टॉप येथे नवनवीन धार्मिक देखावे हे गणेशोत्सवात साजरे केले जातात. त्याच अनुषंगाने यावर्षी राजस्थान येथील खाटूश्याम महाराजांचा देखावा गणेश भक्तांसाठी सादर केला आहे. दरम्यान कालच्या आरतीचा मान सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना देण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्या हस्ते आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गणेशोत्सव मंडळाला शुभेच्छा देत त्यांचे कौतुक केले.
खाटू नरेश गणेश मंडळाचे हे 21वां वर्ष अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी मंडळाने देखावा केलेला आहे. त्यासोबतच भाविकांची मांदियाळी या ठिकाणी. नाशिक शहर पोलीस दलाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
याप्रसंगी दीपक नानाजी लोंढे, पोलीस हवालदार महाजन, रोहन पाटील, संतोष पवार, मनोज आहिरे, मंगेश वाघमारे, मलिक काळे, कमलेश पगारे, विजय तालखे, संदीप शिंदे, इम्रान शेख, रविमामा पालवे, नाना जाधव, दीपक उबाळे, निलेश जाधव, सुनील पवार, विनायक साताळे, गणेश बत्तीसे यांसह पी एल ग्रुपचे सदस्य आणि मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.